आताची मुलं आहेत ना, मुली पण तीस वर्ष, चाळीस वर्ष, कधी कधी फोर्टी फाईव्ह इयर्स आणि मुलं तर चाळीस वर्षानंतर आजकाल लग्नच नाही करत.
हं, हं.
सो तुम्हाला काय वाटतं की लग्नाचं अं, वय काय असलं पाहिजे?
नाही, अगेन मी तुला तेच म्हणतोय की पुन्हा हा
परत वैयक्तिक आहे.
व्यक्ती प्रश्न.
वैयक्तिक प्रश्न आहे.
खूप वैयक्तिक आहे.
Because आता काय झालंय, अं, खूप फोकस्ड झालेत. म्हणजे पूर्वी नव्हते का माणसं?
हम्म.
तर होती ना, करिअर पूर्वी करत होते, पण आता प्रायोरिटीज बदलल्यात
होती. हम्म.
हं.
हम्म.
आणि प्रायोरिटीज बदलल्यामुळे त्या त्यांच्यासाठी बदललेल्या आहेत. त्यांनी त्यांचे त्यांचे पॅरामीटर्स घालून घेतलेले आहेत की मला काय करायचंय.
बरोबर. हम्म, बरोबर.
माझं ठरलेलं आहे की माझं पंचवीसाव्या वर्षी लग्न करीन, पस्तीसाव्या वर्षी मुलगा असेल, चाळीसाव्या वर्षी पंचावन्न मी रिटायर झालेलं असेल. सी कळलं?
बरोबर. हम्म, हम्म.
तो ते पॅरामीटर्स खूप, हा कॅल्क्युलेशन्स आहेत, कॅल्क्युलेशन्स आहेत,
कॅल्क्युलेशन्स कर आजकाल कॅल्क्युलेशन खूप होतात.
खूप, खूप, खूप,
हम्म.
खूप झाली आहेत ती.
खूप.
त्याच्यामुळे असं सांगून सांगता नाही येणार की बाबा हे वय असावं आणि ते
हम्म.
करेक्ट,
वय
हम्म, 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 हम्म.
करेक्ट, करेक्ट.
असावं असं नाही. म्हणजे आता आम्ही इतके स्वतःला असं म्हणतो की आपण किती करेक्ट वेळेत लग्न केलं ना चैत्र,
लग्न केलं.
हां,
हो, हो.
असं मी गप्पा मारताना म्हणतो because
म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो, की अ, मी आत्ता माझ्या मैत्रिणी किंवा आजूबाजूचे जे बघतो ना, की अजूनही ते त्यांच्या मुलांमध्ये अडकून आहेत.
अडकून.
जिथे मी आता I am free म्हणजे
हां.
या म्हणजे ती आता अठरा वर्ष कंप्लीट झाली,
ती तिची इंडिपेंडंट आहे.
मोठी झाली. हो.
इंडिपेंडंट आहे, ती कमवायला लागली, तिचं तिचं करिअर करते.
हो.
मग कधी-कधी मला असं वाटतं पूर्वी जे होतं ना, लवकर लग्न, लवकर मूल-बाळ, की त्याच्यानंतर पूर्वी बायकांना तेवढ्या मुभा नव्हत्या.
मूल. हं.
पण आताच्या अ, ह्याच्यात मला असं वाटतं, की तुम्ही वेळेत सगळं केल्यात ना गोष्टी, तर ती मुलं पण वेळेत मार्गी लागतात.
वेळेत
तुम्हाला त्यांच्यातनं थोडासा वेळ मिळतो स्वतःसाठी, अ, एका कपलसाठी परत एक आपण आपलं-आपलं जगायला लागतो.
वेळ मिळतो. हं, हं. तुमचं हां.
नाहीतर मग मुलांमध्ये ऑफ कोर्स आणि त्यां त्याच्यात त्यांची काहीच चूक नाही.
चूक नाहीये.
त्यांना त्यांच्या अ, दिशांना नीट दिशा दाखवणं आणि त्या मार्गावर त्यांना सोडणं हे गरजेचंच आहे.
जाईन दाखवणं. हं.
पण मला असं वाटतं, की आमच्या केसमध्ये ते खूप योग्य वेळेत सगळ्या
हं,
हा म्हणजे जसं
गोष्टी
हं, हं.
मी मगाशी तू म्हणलीस ना की आता हे ठरवून किंवा हा विचार करून तेव्हा काहीच केलेलं नव्हतं,
हो.
काहीच नाही.
जशी आताची लोकं ठरवून करतात.
लग्न करता ठरवून करतायत,
Correct, correct.
आधीची लोकं ठरवून नाही करत.
नाही करत तसं.
जसं होईल चाललंय तसं go with the flow जायचं.
Correct, correct, correct,
Correct correct correct.
हं, हं, हं.
correct, correct.
सो लग्नापर्यंत पोहोचलोय. लग्न कसं झालं, साखरपुडा कसा झाला, तयारी कशी होती लग्नाची आणि साखरपुड्याची ते मला सांगा.
खूप गडबड, खूप गडबड चालू होती.
शॉपिंग, डेट्स मॅनेज करणं.
हा because
कारण त्याचं edit, माझं शूट या सगळ्या ह्याच्यात गमती-गमतीत सगळं.
आणि ऍक्च्युली ना म्हणजे आम्हाला सुद्धा दोघांना असं होतं की अरे मे आत्ता
<chuckles>
हो.
तुम्ही घरचे जर थांबा ना जरा, जरा काहीतरी वेळ आम्हालाही द्या.
<laughs> लगेच फेब्रुवारी, लगेच मे.
हा म्हणजे जरा थांबा, आम्हाला काहीतरी वेळ द्या.
हां, हां.
बरं बाकी जाऊ देत, पण निदान खरेदीसाठी तर काहीतरी वेळ द्या.
हो, हो, हो.
करेक्ट.
इतकं ते फास्ट आणि सगळ्या गोष्टी.
पण आधी असंच होतं ना, की एखाद्याचं अफेअर घरी कळलं, की लगेच लग्न उरकून टाका, जास्त वेळ नको.
पण हे फक्त घरच्यांचं नाही, हे आमचं पण तसंच
हा,
आमचं पण अच्छा ओके.
होतं.
हम्म, हम्म.
म्हणजे अ, तेच म्हणते आता तेच बदललंय सगळं.
हो, हो.
पूर्वी तसंच होतं. पूर्वी म्हणजे अ, हां, आपलं अफेअर सुरू झालंय, मग आता आपलं इव्हेंच्युअली आपण लग्न करणार आहोत.
लगेच लग्न करणार आहोत. हो.
सो हे असंच होतं पूर्वी पण.
हं, हं, हं.
म्हणजे घर घरचे असं नाही, आम्हाला दोघांनाही लग्नच करायचं होतं.
लग्नच करायचं होतं.
सो अ, पण छान गम छान लग्न मे मे साखरपुडा जरा घाईत झाला.
नाही झालं.
घाईत ॲज इन अ, गडबड झाली.
गडबड झाली म्हणजे बे You know काय म्हणतात तयारी आणि होती म्हणजे
तरी व्यवस्थित छान हॉल-बिल घेऊन सगळा छान.
पण अ, तुम्हाला वेळ मिळाला का शॉपिंग वगैरे प्रॉपर करायला?
अ, ज्या एकच दिवस पुण्याला गेलो होतो, त्याच दिवशी दोघांनी आपापलं म्हणजे मी माझी साडी, त्यांनी त्याचं काय श अ, सदरा आणि व्हॉटएव्हर जे काय होतं ते.
तर हं, हं, हं.
सो ते एका दिवसातच, कारण एकच दिवस तेव्हा मिळायचा रवि आणि तो पण रविवार किंवा शनिवार असा, कारण घरच्यांना तेव्हाच सुट्टी असायची.
मिळाला. हां. रविवार. जवळ हो.
हम्म.
सो तसे शनिवारी रात्री जायचो, रविवारी सगळं करून रविवारी परतच्या एशियाडमध्ये बसून आपापल्या कामाला. सो असं साखरपुडा जरा घाईत, पण लग्न पण लग्न सुद्धा आपलं सप्टेंबरमध्ये ठरलं लग्न करायचं डिसेंबरमध्ये.
हां. हं, हं.
तर तसं दोनच महिने होते.
म्हणजे ते छान.
पण छान सगळं व्यवस्थित विधिवत छान लग्न म्हणजे.
हो. अ, रडलेलात खूप घर सोडताना?
हो, खूप.
<chuckles>
त्याला विचार.
का हां, सर प्लीज सांगाल किस्सा. <chuckles>
म्हणजे चल आता असं झालं तुम्हाला, बास आता म्हणजे.
एवढा वेळ थांबलेल्या?
नाही, नाही आणि ते आपलं अ, मग हे असतं ना अंतरपाट.
हां.
तर तो अंतरपाट काढल्यावर त्याचा चेहरा असा होता, "अगं!"
काय झालंय?
मी इतकी रडून माझं काजळ, मस्कारा सगळं खाली आणि तो म्हटला, "अगं काय झालं?
बापरे!
मी तू ओके आहेस ना?"
<laughs>
म्हटलं, "अरे गप रे तू, मला येतं रडू."
<laughs>
सो ते मी खूप रडले होते. प्रचंड रडले होते खूप.
बापरे! मग पहिल्या अ, सासरी आलात तेव्हा पहिला दिवस कसा होता? कसं वाटलं? कारण की शेवटी दुसऱ्या नवऱ्याचंच घर आहे, पण वेगळं घर आहे. दुसऱ्यांच्या घरी आपण आलोय.
नाही, नाही. मी अ, मी ओळखत
सो ते एक वेगळं पण होतं का?
नाही, कारण एक तर काय होतं ना मुळात अ, आम्ही मुंबईत म्हणजे मी मुंबईत फॅमिली सगळी पुण्यामध्ये
होते ना मुळात सगळ्यांशी.
हां.
होती.
हं.
त्यामुळे इकडे मी एकटा होतो.
एकटं होतं. हां.
त्यामुळे आम्ही जेव्हा आलो तेव्हा अ, काय म्हणू पहिल्या दिवसापासून अ, एक नवीन अ, सुरुवात होती सगळ्याचीच,
हं, सगळ्याचीच.
हो, हो.
ओके.
सगळ्याच गोष्टींची.
हं.
आणि तेव्हा घरातनं गाईड करायला किंवा आई-वडील आहेत, कोणी आहेत, असं कोणी नाही.
नाही.
म्हणजे जे काही होतं ते डिसिजन जे घ्यायचे ते आपले आपल्याला घ्यायचे, उद्यापासून सकाळचे जे काही असेल ते सगळेच्या सगळे.
<unintelligible> तू करायचंय.
सो तसं नाही झालं. म्हणजे आल्यानंतर मी म्हणजे मला असं वाटतं तसं नाही झालं तुझ्या बाबतीत की सासरीनंतर ॲडजस्ट करून घेणं किंवा
हं.
नाही.
करून हो, हो, हो.
काय अशा गोष्टी
हां, हां.
हां, हां, हां.
नाही झाल्या.
मग एक अ, पहिल्या दिवसापासून म्हणजे आम्ही वे अ, मुंबईतच होतो ना,
because
हं.
त्यामुळे अ, जे काही होतं ते आमच्या दोघांचा संसार आमचा सुरू झाला.
दोघांमध्ये होते. हां, म्हणजे तुम्हालाच करायचंय.
करेक्ट.
घरचे मध्ये नाहीयेत.
जे काय असेल नाही.
नाही,
तुम्ही कसं पण
या
नाही, नाही, नाही.
अ, ॲडजस्टमेंट करा.
करेक्ट.
पण मग लग्नाचं एक वर्ष कसं गेलं? दोघांचे अगेन तुम्ही काहीच महिने एकत्र होतात. त्यात पण एकत्र नाही काय पटपट, पटपट सगळं झालं.
हं. Correct, correct, correct.
So तो एक स्वभाव खरा स्वभाव कळायला वेळ जातो आणि तो एक्सेप्ट करायला पण एकमेकांना खूप वेळ जातो.
हं.
सो ते एक वर्ष कसं होतं?
हं.
स्वभाव कळले का? सवयी कळल्या का एकमेकांच्या?
अ, हां, म्हणजे असं काही अ, परत तेच म्हटलं ना, की आम्ही दोघंच असल्यामुळे जे काय होतं ते आमचं दोघं भांडणं झाली तरी आमच्या दोघांचीच होत होती.
खटकलं का काही? हं. ॲडजस्टमेंट दोघं.
असं कुठेही नाही झालं, की त्याचे आई-वडील आहेत, माझे आई-वडील आहेत.
<chuckles> हां, हां.
असं काहीच नाही झालं. त्यामुळे अ, छान होतं आणि परत तेच ना, की कामं चालू होती.
हां.
नाही त्या कारण त्या दरम्यान ना बऱ्यापैकी अ, माझं एडिट पण संपलं होतं आणि मग नंतर अ, नाही एडिट चालू होतं आणि प्लस सायमल्टेनियसली सीरीज पण सुरू झाल्या होत्या.
हं, हं.
पण पहिलं एक वर्षभर ना अ, काय म्हणू म्हटलं की काम काम एवढं असायचं ना,
हो.
हं.
म्हणजे तिचंही सिरियल्स चालू होत्या, माझ्याही चालू होत्या.
हं.
सो ऑलमोस्ट दिवसभर बाहेर असायचो.
हं.
करेक्ट.
पण अ, मी का म्हणतोय ते छान होतं because आल्यानंतर रात्री जे बोलणं व्हायचं ना,
हं. हो.
हं.
सो त्यातनं खूप ते नातं फुलत गेलं व्यवस्थित
गेलं.
Correct, correct, correct.
हं.
त्या सगळ्या ह्याच्यातनं. कारण अ, लग्न झाल्यानंतर खरं तर एक पहिलं वर्ष असं असतं ना, की खूप प्रेमात आहेत, खूप फिरतातच आहेत, इकडेच जात आहेत, गप्पा चालू आहे.
हो. प्रेमात आहे. हो. हां, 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 हां.
हे उलट झालं.
अच्छा.
म्हणजे आमच्याकडे ते उलट झालं या केसमध्ये, की आम्ही करिअरवरती पण खूप फोकस्ड होतो, कामही चालू होती, प्लस एकमेकांना जाणूनही घ्यायचं होतं.
हं, हं. हं. हं.
कारण एवढ्या कमी स्पॅनमध्ये आपण एकमेकांच्या प्रेमात पडून लग्नापर्यंत पोहोचलेलो होतो.
हां. पडलो. हो, हो.
Correct, correct.
आणि अगेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं तू म्हणालीस ना, की एक कुठेतरी ना ती स्वतःवरती सुद्धा एक जबाबदारी होती मला वैयक्तिक.
जबाबदारी आहे. हं.
म्हणजे मी एकटा राहत असताना अ, ती असलेली जबाबदारी आणि आता एक वीस वर्षांची मुलगी एक लग्न करून माझ्याबरोबर आलेली आहे.
हं. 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 हां.
सी ज्या हक्कानी, ज्या अधिकारांनी, अ, ज्या विश्वासानी तिच्या आईवडिलांनी ह्या वयात हा विश्वास माझ्यावरती दाखवलेला होता ना, सो तोही कुठेतरी अ, सांभाळणं खूप आवश्यक होतं.
हं, हं. हो.
सो मला असं वाटतं की त्या पहिल्या वर्ष दीड वर्षामध्ये ना मच्युरिटी जास्त यायला लागली आणि ओव्हरऑल ज्याला आपण संसार म्हणतो ना, ज्याला आपण घर म्हणतो ना, त्याच्याकडे हळूहळू बघण्याचा ना खूप वेगळा दृष्टिकोन बदलत गेला.
हो, हो, हो.
मी तुला साधी गोष्ट सांगतो, म्हणजे आत्ता खूप आहे ते, मी ते ती कारणं पण आहेत आणि डिवोर्सची पण कारणं आहेत जी, की मी हे करते मग तू पण हे करायला पाहिजेस घरामध्ये, वाटून घेतल्या जातात गोष्टी फिफ्टी फिफ्टी.
हं. हं. हो, बरोबर. हं, बरोबर. हं. हो.
ह्या अपेक्षा आत्ता तयार झाल्यात की हे तू करायचंस, हे मी करणार, मशीन तू लावायचंस, मी हे करणार, मी हे करणार, तू ते करणार, या महिन्याचं लाईट बिल तू भर, या महिन्याचं हे मी भरणार.
हो. हं. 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 <chuckles>
अरे काय आहे हे, असं नसतं.
हो.
सो त्यावेळेला आमच्या केसमध्ये असं झालं की दोघंच असल्यामुळे नॅचरली या गोष्टी वेळ लागल्या. कारण ओके तुला उशीर होतोय ना आत्ता जायला, तर माझं सेट जवळ आहे, तर मी कदाचित हे पटकन करून जातो, तू जा पुढे, तू निघ.
वेळ लागला. हो. तुझा. हो, हो.
करेक्ट.
किंवा तुला उशीर होणार आहे का, ओके मला उशीर होणार आहे पण मी येताना मी हे घेऊन येतो.
हं, हं. हं, हं, हं.
सो because ते नातं, ते रिलेशन फुलवण्यासाठीचे एफर्ट्स ना ते तिथून हळूहळू सुरू झाले.
बरोबर.
नाही आणि
शोधणं
हं.
परत मला असं वाटतं, की अ, वय दोघांचीही तशी लग्नासाठी आत्ताच्या मानाने लहान होती.
हो.
त्यामुळे ना ते मोल्ड करणं जे असतं ना, मोल्ड होणं पटपट, ते दोघांकडेही होतं, की अ, मला काही आवडत नाहीये तर ओके मग हे बघूया.
हो, हो. हं, पटपट. हं. ओके.
त्याला काही आवडत नाहीये तर हे करूया.
हं. हे बघूया.
आता ती ॲडजस्टमेंट नाहीये.
हो, हो.
कारण तुम्ही तीस पस्तीशी नंतर तुमचे जेव्हा ओपिनियन्स खूप स्ट्राँग होता हां, नाही आणि ओपिनियन्सच्या इंडिपेंडंट तर तेव्हा आम्ही होतोच.
आणि तुम्ही आता इंडिपेंडंट झालात त्यामुळे इन इन हां. आहेच होतोच. हां.
म्हणजे मी तर अठराव्या वर्षी काम करायला लागले होते, तो पण होता.
पण नाही आता लोकं आता कपल किंवा मुली किंवा मी मुलींबाबत बोलेन स्पेशली, की आता मुली अशा असं नाही हे माझं ठरलंय, मला हेच करायचं आणि तू पण हेच करायचं जर तुला लग्नामध्ये राहायचं असेल तर. ते त्यांच्या अ, काय बोलतात स्टेटमेंटच्या वर फर्म आहेत, की मला हे आधीच्या मुली
फर्म आहे.
करेक्ट, करेक्ट. तेच म्हटलं ओपिनियन्स खूप स्ट्राँग झाल्यामुळे आमचं कसं झालं वीस सत्तावीस असल्यामुळे ना ते नाजूक होतो आम्ही.
अशा नव्हत्या. हो, स्ट्राँग आहेत. हां.
ते प म्हणजे मोल्ड होण्याच्या वयातले होतो ना, त्यामुळे ते छान होत गेलं.
मोल्ड होते.
नाहीतर मग ते अवघड होतं.
हं, हं, हं.
आणि मग ते खटके उडणं, मग भांडणं होणं, भांडणं ऑफकोर्स भांडणं आम्ही आमच्यात पण झाली.
हं. भांडण सगळ्यांमध्ये होतात.
पण आम्हाला माहिती होतं ना की ती किती न्यायची, ती कुठे थांबवायची.
व्हायची.
सो मला असं वाटतं ते वयामुळे पण खूप गोष्टी सुकर झाल्या.
गोष्टी होतात.
आणि ॲज he said की त्यांनी ते एक रिस्पॉन्सिबिलिटी माझी उत्तम घेतल्यामुळे ट्वेंटी टू अँड
घेतली. <chuckles>
घेतल्यामुळे म्हणजे?
<chuckles> तेव्हा घेतल्यामुळे.
तेव्हा तेव्हापासून तू घेतोच
हां, असं.
तर अजूनही घेतोय.
आहेस.
पण अ
नाही, आता रिस्पॉन्सिबिलिटी वेगळी आली आपली.
<laughs>
<chuckles> पण आता मगाशीच अ, मॅम म्हणाल्या, की मी वीस वर्षांची होते, मी अल्लड होते, मी थोडीशी लहान होते आणि तुम्ही म्हणाला, की ती स्ट्रेट फॉरवर्ड होती. सो तो एक स्वभाव मॅनेज करायला आणि त्यांना एक छोटं बाळ टाइप सांभाळायला तुम्हाला डिफिकल्ट गेलं का? तुमचं काय झालं? <laughs>
हे बघ काय झालंय.
<laughs>
<laughs> बावीस वर्षांची कमाई आहे ही.
<laughs> <laughs> शुभवी पण आहे.
ए, त्याच्यात शुभवी पण आहे थोडीशी.
<laughs>
नाही, नाही.
तू कसं मॅनेज केलंत? मूड स्विंग्स आणि सगळं.
नाही, मूड स्विंग्स वगैरे माझे नसतात.
म्हणजे अ, ला हां,
पण हां, ते अल्लड
सी काय आहे म्हणजे अल्लडपणा अ, म्हणजे तसा अल्लडपणा आपण त्याला जे म्हणतो ना, तर तसं नाही आहे ॲक्चुअली ते.
अल्लडपणा. हां.
काय होतं अ, मॅच्युरिटी कमी असते किंवा समज कमी असते एखाद्या गोष्टीची.
कमी, हो. हं. <chuckles> तो बघतायत.
सो नाही, नाही तुझ्या बाबतीत असं म्हणत नाही मी. इन जनरल म्हणतोय मी.
<chuckles>
आता माझ्या बाबतीतला विषय चालू आहे ना.
अच्छा.
जनरल स्टेटमेंट नाही करायला सांगितली तुला. माझ्या बाबतीतलं बोल. बोलून मी बघते तर आता जनरल केलंस तू शहाण्या.
हम्म. <chuckles>
नाही पण केलं, मॅनेज केलं. हां, केलं.
मॅनेज केलं?
म्हणजे आता
इरिटेट वगैरे नाही झालं, की नाही
नाही, नाही.
नाही, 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 नाही.
बाबा आता अ, नाही सहन होत आहे.
मी तुला मगाशी म्हटलं ना, ते तेच माझ्या आई-वडिलांना आवडलं आणि की ओके, हे सगळं छान चाललंय.
हां. सांभाळलं.
म्हणजे तुला एक छोटासा किस्सा सांगते.
हं. हं, लगेच बघितलं
सांगू का?
कुठला?
एकमेकांकडे सांगू का?
कांदा आणि ते सगळं चिरायच्या वेळेचा बाबांचा.
येस प्लीज. <chuckles> प्लीज.
सो अ, माझे वडील इथे मुंबईत अ, आमचं प्रेस होती. त्यामुळे ते इथे असायचे सोमवार ते शुक्रवार आणि शनिवार, रविवार ते पुण्याला जायचे.
हं.
आई म्हणजे आई पुण्यात होती.
हं, हं.
तर अ, सोमवार ते शुक्रवार ते माझ्याकडे, मी स्वयंपाक करते वगैरे सगळं छान चालू आहे.
हां.
तर एक दिवस काहीतरी कोणाचा तरी फोन आला होता. I have no idea. आणि अ, मी फोन ठेवायच्या आधीच म्हणजे मी इरिटेट झाले होते त्या फोनवर, ज्या व्यक्तीचा होता मला आठवत नाही.
हं. हं.
आणि मी म्हटलं, काय कटकट आहे असं करून मी फोन ठेवला.
हं.
तर मी फोन कट करायच्या आधीच काय कटकट आहे असं काहीतरी बोलले. तर हा बाजूला उभा होता आणि ह्यानी असा एक फटका देतो ना लहान मुलाला, अगं फोन ठेव तरी असं.
हं, हां, हां. हां, हां, हां.
आणि माझे बाबा निघून गेले आतमध्ये रूममध्ये.
हं.
तर आणि ह्यानी मला एक पाच मिनिटांनी, बाबा कुठे गेले? म्हटलं बहुतेक तू मला असं फटका मारलास ना, त्यांना आवडलं नाही.
हां.
तर तो म्हणला, ओ अगं मी तर ते असं म्हणजे आपण एक जनरल करतो तसं.
नॉर्मल. हां, हां. जनरल करतो.
म्हटलं ते चिडलेत बहुतेक आता. आणि मी आतमध्ये गेले. You will not believe, माझे बाबा हसत होते एका कोपऱ्यात.
आणि मी त्यांना म्हटलं, "तुम्ही का हसताय?" "नाही, नाही, ते असं मारलं ना."
<laughs>
म्हटलं, "तुमच्या मुलीला फटका मारला, तुम्ही हसताय?" तर म्हणे, हा मागून आला, "अगं त्यांना असं झालं इतक्या वर्षात जे मी करू शकलो नाही ते जावयानी करून दाखवलं."
<laughs> सुनांनी करून.
म्हणजे हे असं होतं आमच्याकडे.
असं होतं. ओह!
त्यामुळे म्हणजे हे तू बोल म्हणजे विचारूच नकोस की माझ्या वडला वडिलांना स्पेशली तो का इतका आवडला होता.
<chuckles> स्पेशली. अ, हां.
आणि बेसिक ना, मी तुला तेच म्हटलं की काय होतं ना, फ्रीडम खूप होतं एकतर आम्हाला कुठली बंधनं नव्हती आमच्यावरती, ना घरातल्यांनी कधी टाकली.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे ना ऑटोमॅटिकली ती जबाबदारी, ती रिस्पॉन्सिबिलिटी आपण ज्याला म्हणतो की त्या फार वेगळ्या होत गेल्या. आणि अ, त्या त्या फ्रीडमचा किंवा त्या सगळ्याचा आम्ही चांगला हे केला, अ, उपयोग,
हं, हं. हं.
गैरवापर, हा,
गैरवापर
गैरवापर न करता
गैर करेक्ट,
नाही केला.
की आहे म्हणून वाटेल तसं नाही झालं ते.
करेक्ट.